श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. सोंडेच्या बाजूनुसार बाप्पाचे चार प्रकार ठरतात, पण नक्की डाव्या सोंडेच्या गणपतीच्या मूर्तीत आणि उजव्या सोंडेच्या मूर्तीत काय फरक आहे ते आपण जाणून घेऊ. गणपती बाप्पाच्या आगमनाला आता अवघे काही तास राहिले आहेत. सगळ्यांच्या घरात उत्साह संचारला असून साफसफाई, डेकोरेशन, बाप्पांच्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी अशा कितीतरी कामामध्ये सर्वजण बुडून गेले आहेत. गल्लोगल्ली ढोल पथक सज्ज झाले आहेत. बाप्पाची मूर्ती निवडण्यासाठी धावपळ सुरू आहे. दरम्यान गणपती बाप्पाची उजवीकडे सोंड असावी की डावीकडे असावी असा प्रश्न अनेकांना पडला असेल. पण नक्की डाव्या सोंडेच्या गणपतीच्या मूर्तीत आणि उजव्या सोंडेच्या मूर्तीत काय फरक आहे ते जाणून घेऊ. सोंडेच्या बाजूनुसार बाप्पाचे चार प्रकार ठरतात. गणपतीच्या सोंडेचे अग्र उजव्या हाताकडे वळलेले असेल तर तो सिद्धिविनायक मानला जातो, तर सोंड जर डाव्या हाताकडे वळलेली असेल तर तो ऋषीविनायक असतो. सोंडेचे टोक जर उजव्या हाताकडे खाली वळले असेल तर त्या गणपतीला बुद्धिविनायक म्हणतात, तर सोंडेचे टोक डाव्या हाताकडे वळलेले असेल तर तो शक्तिविनायक मानला जातो. सिद्धिविनायक मोक्षसिद्धीसाठी ओळखला जातो. सोंडेचे अग्र उजव्या बाजूला असणारी मूर्ती ही सिद्धिविनायकाची मानली जाते. सिद्धिविनायक हा मोक्षसिद्धिप्रद मानला जातो, त्यामुळेच त्याची काही विशिष्ट प्रकारे आराधना करायची असेल तर उजव्या सोंडेचा गणपती पूजला जातो. षोडशोपचारे पूजा करत असताना काही नियम पाळावे लागतात. उजव्या सोंडेचा गणपती कडक शिस्तीचा असतो असं मानलं जातं. त्याच्या पूजा अर्चनेत अनेक नियम पाळावे लागतात. ही मूर्ती पूजेत ठेवणाऱ्याने विशेष काळजी घ्यायला हवी असं सांगितलं जातं. या मूर्तीची संपूर्णपणे सोहळ्यात पूजा करावी लागते. गणेशाचा आवडता रंग लाल असल्याने पूजा करणाऱ्यांना लाल वस्त्र परिधान करून मूर्तीवरही लाल रंगाची फुले वाहण्यास सांगितले जाते. ज्या घरात उजव्या सोंडेचा गणपती आहे त्या घराचं दार कधीही बंद करू नये असं जाणकारांचं मत आहे. शास्त्रानुसार उजव्या सोंडेचा गणपती गणपती बाप्पाची सोंड कोणत्या बाजूला आहे हे शरीरातील नाडीपूजनाचे हे प्रतीक समजलं जातं. जेव्हा गणेशाला त्याच्या सोंडेने उजव्या बाजूला चित्रित केलं जातं तेव्हा ते इडा नाडीचे प्रतिनिधित्व करते. हिंदू पौराणिक कथानुसार मानवी शरीरातील ही नाडी तीन मुख्य ऊर्जावाहिन्यांपैकी एक समजली जाते. ही नाडी शरीराच्या डाव्या बाजूला आहे. ती चंद्र, स्त्री शक्ती आणि ग्रहण क्षमता, अंतर्ज्ञान या गुणांशी जोडलेली असल्याचे सांगितलं जातं. गणेशाची सोंड उजव्या बाजूला असणं म्हणजे ऊर्जा संतुलन आणि सुसंवाद, शांतीचं प्रतीक समजलं जातं. डाव्या सोंडेचा गणपती काय दर्शवतो आता पाहू. ऊर्जा आणि कृती यांचा समन्वय साधणारी तसेच तर्क या गुणांशी जोडणारी आहे असं म्हटलं जातं. डाव्या बाजूला असणारी सोंड ही बुद्धी आणि ज्ञानाची शक्ती दाखवतं असं मानतात.
अशा प्रकारे गणेशाची उजव्या बाजूला असलेली सोंड ही शांतीचे प्रतीक दाखवते, तर डाव्या बाजूला असलेली सोंड ही बुद्धी आणि ज्ञानाची शक्ती दर्शवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.